सुरू.
मोबाईलचे फायदे आणि तोटे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल फोन आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. त्याचे फायदे आणि तोटे या दोन्ही बाजू आहेत.
आपण निबंध पाहत आहोत. हा निबंध दोनशे दहा शब्दांचा आहे.
याचा विचार केला पाहिजे. मोबाईलचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्याच्या माध्यमातून आपल्याला सहजतेने संपर्क साधता येतो.
मोठ्यानं.
मित्र, कुटुंब आणि व्यवसाय संपर्कात राहण्यासाठी मोबाईल फोन अतिशय उपयुक्त आहे आहेत.
हम्म.
यांच्या माध्यमातून इंटरनेटचा वापर करून आपण जगभरातील माहिती सहजतेने मिळवू शकतो. विविध ॲप्सच्या माध्यमातून शिक्षण घेणे ऑनलाईन.
तथापि.
तथापि मोबाईलचे तोटे देखील आहेत. मुख्यतः मोबाईलच्या अतिवापरामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
विपरीत.
दीर्घकाळ स्क्रीनकडे डोळ्यांचे दृष्टी कमी होऊ शकते. याविषयी मोबाईलच्या अतिवापरामुळे मानसिक ताण वाढू शकतो आणि निद्रानाशाचा त्रास होऊ शकतो. लहान मुले आणि युवकांमध्ये मोबाईलच्या सुरक्षिततेच्या बाबतीत देखील काही धोके आहेत. ऑनलाईन फसवणूक, डेटा चोरी आणि सायबर गुन्हेगार गुन्हेगारी यांसारख्या गोष्टींमुळे वापरकर्त्याचे नुकसान होऊ शकते. यामुळे मोबाईल वापरताना सुरक्षितता आणि गोपनीयतेचे नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मोबाईल फोनचे फायदे आणि तोटे या दोन्ही बाजू आहेत. योग्य आणि मर्यादित वापर केल्यास त्यांचे फायदे जास्त प्रमाणात मिळू शक शकतात, तर अतिवापर केल्यास त्याचे तोटेही अनुभवायला मिळू शकतात. म्हणूनच मोबाईलचा स सज्ञपणे
वाच वाटचं तोपर्यंत हां वाच मिळू शकत.
वापर करणे आपल्यासाठी अधिक फायद्याचे ठरते.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला?
हां, वाच तू वाच वर, हां वाच.
आपल्याला मोबाईलमुळे जगातील सर्व माहिती मिळते. मोबाईलमुळे आपल्याला कोणाशीही संपर्क करता येतो. मोबाईलमुळे आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रम पाहता येतात.
हळूहळू.
मोबाईलमुळे आपल्याला कोणत्याही घटना घरबसल्या मिळतात. आपण मोबाईलवर जगातील सर्व जाहिराती पाहू शकतो. मोबाईलमुळे आपल्याला आरोग्यविषयी माहिती मिळते. हवामानाची माहिती मोबाईलवर मिळते. मोबाईलमुळे आपले डोळे दुखतात. मोबाईलमुळे लहान मुलांवर परिणाम होतो. मोबाईलच्या आपल्या मोबाईलच्या आपल्याला दुसरा छंद असल्यावर दुसरी कामे होणार नाही.
ते ते पान दे, ते पान दे.
मोबाईलमुळे आपला वेळ वाया जाईल. मोबाईल.
मोबाईल आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. आपण सतत मोबाईल वापरल्याने त्रास होऊ शकतो.
ते पाणी घे पटकन.
मोबाईल वापराचे फायदे. इंटरनेटवरून माहिती मिळवता येते. मोबाईलमुळे आपल्याला जगातल्या कोणत्याही व्यक्तीशी संपर्क साधता येतो. दुसऱ्या गावात चाललेले कार्यक्रम मोबाईलवरून पाहता येते. जर आपल्याला काहीतरी महत्त्वाचे काम असेल तर तर वरून म्हणजे पाठवता येतात. आपल्याला जर व्हॉट्सॲप कोणत्याही प्रश्नाचे उत्तर येत नसेल तर आपण गुगलवर सर्च करून आपण उत्तर मिळवू शकतो. मोबाईलवरून आपल्याला ओ टी पी मिळतो. मोबाईलमध्ये आपला अलार्म सेट करू शकतो. आपण यूट्यूबवरून स्वाध्याय सोडवू शकतो. आपण यूट्यूबवरून कविता कवितेची चाल ऐकू शकतो. आपल्याला जर कोणत्याही ठिकाणी जायचे असेल आणि आपल्याला ते ठिकाण मिळ माहीत नसेल तर आपण मॅपवर ठिकाण शोधू शकतो. मो मोबाईलचे तोटे.
मोबाईलवर हां वाच.
मोबाईल पाहणे आपले डोळे पाहण्याने आपले डोळे खराब होतात. रील्स पाहण्या पाहिल्यावर आपल्याला वाईट सवय लागू शकते. मोबाईलचा आवाज वाढवल्याने वाढवल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होऊ शकतो..